उभं राहून शेतातलं तण काढण्याचं देशी जुगाड मित्रांनो बघू शकता तुम्ही. एक माणूस पाच ते सहा मजुरांचं काम एका दिवसभरात करू शकतो. कोणत्याही पिकामध्ये जर आपल्या तण झालं असेल तर हे जुगाड वापर वापर करून आपण आपल्या शेतातील तण काढू शकतो. एकदम मुळी सगळं तण निघतं बघा.
शेतकरी मित्रांनो, सध्या शेतामध्ये आपण कापूस लागवड केलेली असेल किंवा बाकी इतर सोयाबीन असेल, हळद असेल, कोणतंही पीक जर लावलेलं असेल तर त्याच्यामध्ये तण हे होतंच. आणि या तणासाठी एक जबरदस्त प्रकारचं जुगाडू यंत्र आपण मागच्या आठ वर्षापासून शेतकऱ्यांना देत असतो. याला उभं राहून खुरपणी करण्याचं यंत्र असं म्हणत असतात. तर हे बघू शकता, एक लोखंडाचं बनवलेलं असतं आणि इथं जे हे ब्लेड आहे हे याला याही साईडला धार असते, याही साईडला धार असते आणि हे ऑटोमॅटिक करळ शेव होणारं हे खुरपणी यंत्र असतं. हे आम्ही तुम्हाला घरपोच पाठवत असतो. याची किंमत असते पाचशे रुपये. हे पोस्टाच्या माध्यमातून पाच ते सहा दिवसामध्ये तुमच्या घरपोच येत असतं. तर अशा पद्धतीचं हे खुरपणी यंत्र असतं. आपण जर कापूस लावलेला असेल तर तुमच्यासाठी वरदान म्हणेल मी याला. तुम्हाला हे घरपोच आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं असतं, एक अशा पद्धतीची एक लाकडी किंवा लोखंडी दांडी याला इथं लावायची असते आणि लावल्याच्या नंतर आपण आपल्या शेतातील तण जे आहे हे उभं राहून काढू शकतो. एकदा प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवतोय. शेतकरी जर असाल तर लगेच लक्षात येईल. कापसाचा हा जो फट्टा असतो या मधल्या फट्ट्यामध्ये शेतकरी आपलं आपला वखर असेल किंवा फराट असेल हे हाणत असतो आणि हे जे मधलं दोन रोपामधलं जे अंतर असतं याच्यामध्ये जे तण होतं तर ते ते तण आपण कशा पद्धतीने काढू शकतो बघू शकता. तुम्हाला मजूर लावण्याची अजिबात चिंता करण्याची गरज नाही, मजूर तुम्हाला शेतात लावायची गरज पडणार नाही. बघू शकता एकदम आपण रोपापासून पूर्णच्या पूर्ण जे तण असतील ते काढू शकतो. छोटे तण काढू शकतो, मोठे काढू शकतो. भरपूर जण म्हणतील तुम्ही छोटे छोटे तण दाखवता, इथं बघू शकता अशा पद्धतीचं जरी तण झालं असेल तरी काढू शकतो. आपण काय शेतामध्ये टोंगळे इतकले तण होस्तोवर शेती पडीत ठेवत नाहीत. शेतकरी हा खूप क क कष्ट करत असतो, त्यामुळं पिकाची निगा तो राखत असतो. कापसामध्ये तर यावर्षी भरपूर सारे शेतकरी खूप मेहनत करतायत. तर अशा पद्धतीनं आपण याच्यातले तण काढू शकतो. एकदम बघू शकता तुम्ही इझी आणि सोप्या पद्धतीनं. आता हे जर आपण असं तण काढायचं ठरवलं तर एक मजूर, एक माणूस जवळपास दहा मजुरांचं काम एका दिवसभर करू शकतो आणि आपलं रान जे आहे ते काळं करू शकतो. मागवायचं असेल तर नक्की संपर्क करू शकता. पाचशे रुपये किंमत आहे. शेतकरी असाल तर तुम्हाला काही जास्त समजवण्याची गरज नाही. याची जर कोणी म्हणत असेल जर धार गेली तर आपण काय करायचं, दहा रुपये देऊन विळे जे लावून देतात लोक त्यांच्याकडून परत धार लावू शकतो आणि हे लोखंडाचं आहे, त्यामुळे कितीही वर्ष वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.